शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. chhtrapati shivaji Maharaj की जय. नमस्कार मंडळी, शीतल कोठावळे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज 19 फेब्रुवारी 2024 आणि या निमित्तानं आपण आज Ichalkaranji येथील शिवतीर्थाजवळ chhtrapati shivaji Maharaj यांना अभिवादन करण्यासाठी येथे आलो आहोत. चला तर मग chhtrapati shivaji महाराजांची घोषणा देत त्यांना अभिवादन करूया. 19 फेब्रुवारी shivajaynti आणि आपण आलो आहोत शिवतीर्थाजवळ. तर chhtrapati shivaji Maharaj तर यांना आपण इथं अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. येथे राजाला मानाचा मुजरा. बोला chhtrapati shivaji Maharaj की
चला गाडीत चला.
जय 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 जय. तर या ठिकाणी मी व माझ्या सख्या राजांना अभिवादन करण्यासाठी या लिफ्टमधून वरती जात आहोत. इथे लिफ्टची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. आज 350 वर्षे होऊनही महाराजांचे कार्य, पराक्रम, विचार प्रेरणादायी आहे. म्हणून म्हणतात शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवजयंतीनिमित्त खास या शिवकन्या पहा, खूप सुंदर अशा रणरागिणी दिसत आहात तुम्ही आणि आजच्या काळाची ही गरज आहे. तर आजच्या मुली ह्या उद्याच्या रणरागिणी ह्या असणार आहेत आणि त्याचं जी संस्कृती मूल्य आहेत ती आत्तापासूनच जोपासलेली चांगली असतात. तर बोला chhtrapati shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय shivaji, जय भवानी, जय shivaji. जिजाऊ ग्रुप आलेला आहे. ही गीता आहे माझी मैत्रीण.
नमस्कार. शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
chhtrapati shivaji Maharaj की जय. जय भवानी, जय shivaji. हर हर महादेव.
धर्मवीर संभाजी Maharaj की आऊसाहेब जिजामाता की
जय. जय. तर इथं सख्या जमलेल्या आहेत शिवतीर्थाजवळ आणि आजचं थोडंसं मनोगत आपण व्यक्त करूया.
नमस्कार. आज Ichalkaranji इथे शिवतीर्थ इथे shivaji महाराजांच्या जयंतीसाठी साजरी करण्यासाठी आमचा जिजाऊ ग्रुप तसेच शीतल मॅडमही आमच्याबरोबर आलेले आहेत आणि आम्ही खूप उत्साहात ही shivajaynti साजरी करत आहोत आणि Maharashtra ची अस्मिता जपली पाहिजे. ज्या बापाने आपल्या Maharashtra आला स्वराज्य निर्माण करून दिलं, इतकी स्वतःची विचार कधी केले नाही, जीवाचा विचार न करता अन्न पाणी दिवस रात्र खूप मेहनत करून आणि त्यांनी हा स्वराज्य उभा केला. त्या स्वराज्य आपण राखलं पाहिजे, Maharashtra ची अस्मिता जपली पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे आणि महाराजांचा वारसा असाच पुढे नेला पाहिजे, असं मी सर्वांना विनंती करते. जय भवानी,
जय shivaji.
धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता chhtrapati shivaji महाराजांना मानाचा मुजरा. हे छोटे मावळे पहा कशी घोषणा देत आहेत.
श्री संभाजी Maharaj की जय, chhtrapati श्री shivaji Maharaj की जय, जय भवानी, जय shivaji, जय भवानी, जय shivaji, हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवतीर्थावर आज अलोट अशी गर्दी पाहायला मिळते. तर हे दादा नेहमी सामाजिक प्रबोधन सुद्धा करत असतात आणि तुमचे जे पोस्टर असतात ते खरंच अर्थपूर्ण असे असतात. आणि दादांचं जे इंस्टाग्राम आहे तर त्याला नक्कीच तुम्ही फॉलो करा.
कॉमेडीवाला बसू.
कॉमेडीवाला बसू.
धन्यवाद ताई.
जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो Maharashtra होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता. या ठिकाणी काही शिवभक्त प्रसाद वाटप करत आहेत. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. धन्यवाद. chhtrapati shivaji Maharaj की जय भवानी, जय भवानी,
जय, जय shivaji, जय shivaji.